सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर बघा रीमाताईंनी नवी मुंबई पनवेलवरून बघा वरदहस्त सुंदर अशी स्वामींची मूर्ती आपल्याकडे घेतलेली आहे. तर त्यांची पूजा होणार आहे आणि आजच्या ताईंची भरपूरशी कुंचन सेवेची सुद्धा ऑर्डर आहे, तर त्यांची विधिवत पूजा होणार आहे. तर तुम्हाला एक गोष्ट सांगायची मला, आता मुलांना सुट्ट्या लागलेल्या आहेत, तर भरपूर ताईंना बघा शॉपला व्हिजिट करायची आहे. सध्या बघा म्हणजे कंटिन्यू माझ्या मागं काम असतं, मी व्हिजिट वेंडर किंवा कुठे ना कुठे जावं लागतं, त्यामुळे तुमची माझी भेट होत नाहीये. पण या दोन महिन्यामध्ये ज्यांना भेटायचं आहे अशा ताईंनी दुरून दुरून मुंबई असेल, सातारा, कोल्हापूर ते येऊ शकतात, कारण माझ्या हातून तुम्हाला प्रत्येकाला बघा कुंचन सेवा दिली जाणार आहे. पण कुंचन सेवेचे खूप चांगले रिझल्ट आहेत हे तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. कारण बघा भरपूर ताईंचं बघा स्वतःचं घर झालेलं आहे. एका ताईंनी बघा कार घेतली एवढी मोठी आणि त्यासोबत बघा बिल्डर लाईनचं त्यांचं कंस्ट्रक्शनचं काम सुद्धा चालू झालं. म्हणजे एवढे दिवस जे काम राहिलं होतं ते अचानक चालू झालं. म्हणजे कुंचन सेवेचे बघा खूप चांगले रिझल्ट आहेत. पण तुमचं सेवेमधलं सातत्य फार महत्त्वाचं आहे. तुम्ही जी सेवा करताय ती मनोभावे करा. शुक्रवार, मंगळवार आणि पौर्णिमा ही कुंचन सेवा माता लक्ष्मीची आहे. महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा ही धनलक्ष्मी कुंचन सेवा ही आपल्या चॅनलवर तुम्ही बघितली असेल. म्हणजे मी माझ्या भाषेमध्ये ती तुम्हाला सांगितली. आज हजार लोक कॉपी करतात, पण जे ओरिजिनल ते ओरिजिनलच असतं. कारण कसं आहे, नुसतं कुंचन घेऊन काही फायदा नाहीये, त्यातून तुम्हाला चांगले रिझल्ट किंवा तुम्हाला चांगला अनुभव येणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि कसं आहे, हे स्वामी मूर्ती आर्ट जे आहे ते स्वामी कृपेने, स्वामींच्या वरद हस्ताने आणि स्वामींच्या आशीर्वादाने हे चालू आहे. त्यासोबत बघा माता लक्ष्मी कोल्हापूरची मला प्रसन्न असल्यामुळं ज्यांना मी सेवा देते त्यांची सेवा नक्की काम करते. कारण प्रत्येकाला चांगले अनुभव आहेत. ज्या ज्या ताईंना बघा धनलक्ष्मी कुंचन सेवेचे खूप चांगले अनुभव आले, ज्यांना खूप चांगले रिझल्ट आलेले आहेत, त्या ताईंनी कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. त्याचबरोबर ज्या ताई त्यांचा अनुभव आम्हाला शेअर करतील, जसं की बघा रेकॉर्डच्या माध्यमातून किंवा एक छोटासा व्हिडिओ सुद्धा करून ते पाठवू शकतात, त्यांना सुंदरसं स्वामी मूर्ती आर्ट करून गिफ्ट मिळेल आणि ते माझ्या हातून मिळणार आहे बरं का. तर बघा तुमच्या सर्वांच्या आयुष्यामध्ये भरभराटी व्हावी, बरकत व्हावी, तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण व्हाव्या ही स्वामींचरणी माता लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करते. आणि बघा एक दादा आहेत, ते जतवरून मला भेटायला आणि स्वामींच्या दर्शनाला आलेले आहेत. ते चालत आलेत बरं का पिंपरीमधून, म्हणजे जतमधून ते पिंपरीमध्ये उतरले, जवळपास अडीच तीन तासाचं अंतर आहे. तर ते तेवढा वेळ बघा चालत होते, म्हणजे चालत वेळ लागतोच ना प्रत्येकाला, तर एवढ्या दुरून ते आलेत. म्हणजे कसं एक स्वामी सेवेतून श्रद्धा, आपुलकी, प्रेम आणि गेल्या दोन वर्षापासून आमचे ते व्हिडिओ बघतायत माझे आणि पंधरा वर्षापासून दादा स्वामी सेवा करतायत. तर इथंपर्यंत आले खास भेटाय स्वामींचं दर्शन घेण्यासाठी. आणि बघा असं सगळा लाख मोलाचा तुम्ही स्वामी परिवार आहात, तुमच्यामुळेच आज मी आहे, स्वामी मूर्ती आर्ट आहे, स्वामींचा तर कृपा आशीर्वाद आहेच, पण तुमच्या सर्वांची साथ, तुमच्या सर्वांचे आशीर्वाद सुद्धा खूप महत्वाचे आहेत. त्याचं बघू शकता ॲमेथिस्ट. आता ह्याची मी माहिती थोडक्यात सांगते, कारण स्वामींची आपल्याला पूजा सुद्धा करायची आहे.
ॲमेथिस्ट म्हणजे शनीचा उपरत्न. भरपूर ताईंनी आमच्याकडे बघा हे ॲमेथिस्टचं ब्रासलेट घेतलंय, दारू पूर्ण बंद झालेले आहे, असे भरपूरशा ताईंचे अनुभव आणि खूप चांगले रिझल्ट आहेत बरं का. तुम्ही सुद्धा ॲमेथिस्टचं ब्रासलेट तुमच्या घरामध्ये कोणी ड्रिंक करत असेल किंवा तुमच्या घरामध्ये कोणातरी व्यसन असेल, वाईट सवय असेल किंवा करणी बाधा, ब्लॅक मॅजिक ज्यांच्यावरती होत असेल, अशाने आपल्याकडे ॲमेथिस्टचं ब्रासलेट घ्या. शंभर टक्के रिझल्ट आहे. ज्या ताईंना चांगला रिझल्ट आलाय त्यांनी नक्की कमेंट करून सांगा, कारण अनुभव आहेत बरं का. स्वामींसमोर उभी आहे, कारण बघा ह्याचा शंभर टक्के रिझल्ट तुम्हाला मिळतोच म्हणजे मिळतो. हे घातल्यानंतर बघा एका महिन्यानंतर दारू पूर्णपणे हळूहळू बंद होते. काही काहींची तर पंधरा दिवसातच झाले. म्हणजे जसं तुमच्यावरती कोणत्या प्रकारे काम करते महत्वाचं आहे. फक्त हातामधनं उतरवायचं नाहीये, फक्त तुम्ही रात्री उतरवा, सकाळी आंघोळ करून पुन्हा घाला किंवा कंटिन्यू घातलं तरी सुद्धा चालतं. आणि अजून एक गोष्ट आहे की ॲमेथिस्ट जे ब्रासलेट आहे हे सहा महिने हातामध्ये घालायचं आहे, म्हणजे तुमच्या स्वतःमधली निगेटिव्हिटी पूर्ण खेचण्याचं काम हे ॲमेथिस्ट करतं. आणि सहा महिन्यानंतर हे पाण्यामध्ये विसर्जन करून पुन्हा नवीन घालायचे तुम्हाला. मी तुम्हाला ॲक्टिवेट करून सिद्ध करून देणार. तर ज्यांना हे कर्ज सॉरी ज्यांच्या घरामध्ये खूप व्यसनाधीन लोक आहेत, ज्यांना खूप नवरा दारू पितो, भाऊ दारू पितो किंवा नातेवाईक बायकांमध्ये बघा व्यसन करणारे खूप जण असतात, तर तुम्ही त्यांना सजेस्ट करा. आणि ह्याचा रिझल्ट शंभर टक्के आहे बरं का, उगाच मी सांगत नाहीये, कारण शंभर टक्के रिझल्ट ह्याचा आहे म्हणून भरोशाच ताईंना चांगला. आता बघा अनुभव आहे, कारण कसं असतं, जसं माझा संसार आहे तसं तुमचाही संसार आहे. प्रत्येक ताईंचा संसार खूप चांगला चालावा असं मलाही वाटतं. मी सुखी आहे माझ्या संसारात, तशा बऱ्याचशाच ताई सुखी असावं, कारण दारूमुळे बघा बरेचसे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत. असं होऊ नये म्हणून बघा हे amethyst original certificate lab tested आहे, कारण शनीचा उपरत्न आहे. त्यामुळे तुम्ही ब्लॅक मॅजिक निगेटिव्ह तुमच्या कोणी करणी वगैरे करत असेल किंवा ह्या समाजामध्ये बघा भरपूरशा वाईट गोष्टी घडायला लागल्यात, कारण दुसऱ्याची प्रगती बघवत नाही, दुसऱ्याचं चांगलं सुद्धा बघवत नाही. अशा वेळी बघा कधी कधी बघा एखाद्या व्यक्तीला वशमध्ये सुद्धा केलेलं असतं. तर बघा हे ॲमेथिस्ट ब्रासलेट जे आहे ते ब्लॅक मॅजिक निगेटिव्हिटीपासून तर तुम्हाला दूर ठेवतं. ज्यांना हवं आहे तरी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे, तरी तुम्हाला सिद्ध करून वगैरे देणार. आता बघा रीमाताईंची बघा नवी मुंबई पनवेलवरून स्वामींची मूर्ती, स्वामी जाणार आहेत, तर त्यांची सुद्धा आपण विधिवत पूजा करूया, आता तुम्हाला बघायला मिळेलच. तर रीमाताईंनी बघा स्वामींची वरदहस्त मूर्ती घेतली, ज्या ज्या ताईंनी पूजा साहित्य घेतलंय आजच्या व्हिडिओमध्ये त्यांना बघायला मिळेल. कारण कसं आहे, भरपूर ताईंची तक्रार असते की शीतलताई आमच्यासुद्धा स्वामींचा व्हिडिओ करा, आमच्या पूजा साहित्याचा व्हिडिओ करा. तर बघा आता हे हळदी कुंकू करंडे तुम्ही जे बघता, आता माझ्याकडे जे हळदी कुंकू करंडे आहेत ते भरपूर ताईंनी बघितलेलेच आहेत. ह्याच्यामध्ये बघा आणि मार्बल आहे बरं का, कारण चांगलं असतं. तर हे मार्बलचे हळदी कुंकूचे करंडे तुम्ही बघू शकता, हे भरपूरशा ताईंनी माझ्याकडे घेतलेले आहेत. आणि ह्याला खाली ट्रे आहे. हळदी कुंकूचा कार्यक्रम असेल तुमच्या घरी किंवा काही ना काही फंक्शन असेल तर अशा वेळी ठेवण्यासाठी खूप चांगलं आहे आणि जड आहे बरं का. त्याचबरोबर बघा एक ताई आहेत बरं का आमच्या, स्नेहलता ताई आहेत सातारवरून, तर त्यांनी हा ऑर्डर केलेला आहे. तर हा ग्रीन कलरमध्ये आहे, जो कलर असेल अवेलेबल तो घ्या. ऑप्शन ऑप्शन ठेवा, हाच पाहिजे असाच पाहिजे असं नाही होत, जे अवेलेबल असतील त्यातून मिळेल. तसंच बघू शकता गणपती बाप्पा जे आहेत ते सुद्धा मुंबईला पनवेलला विराजमान होणार आहेत. तर बघू शकता हे म्हणजे तुम्ही तुमच्या शॉपमध्ये घरामध्ये सुद्धा ठेवू शकता. तर बघू शकता किती सुंदर आहे लालबागचा राजा. तर हे गणपती बाप्पाची मूर्ती सुद्धा आपण विधिवत पूजा करणार आहे. शंखचक्र, तसंच बघा ताईंची कुंचन आहेत ऑर्डरचे आणि स्वामींची पण आपण पूजा, म्हणजे सगळ्या ताईंचा एकत्र मी व्हिडिओ बनवते. असं म्हणू नका की आमचा व्हिडिओ पर्सनल केला नाही, कारण कसं असतं माहिती ताईंनो, शॉपला तर सुट्टी असल्यामुळे व्हिजिटसुद्धा चालू आहे बऱ्याचशाच ताईंची, कारण तुम्हाला तर निवांत वेळ आहे. मुलांना सुट्ट्या लागल्यात तर लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हिजिट करा. पूजा साहित्य हवं असल्यास घ्या, सेवा हवं असल्यास विचारा. कारण कसं असतं इतर वेळी बघा सणासुदीमध्ये तुम्ही येता तेव्हा सीझन असतो, तेव्हा मला वेळ बिलकुल नसतो, तेव्हा मला सर्वांना भेटता येत नाही. पण ज्यांना ज्यांना लवकरात लवकर येणं शक्य आहे, कुंचन सेवा घेणं शक्य आहे त्यांनी ह्या महिन्यामध्ये घ्या, कारण वेळ आहे. मे महिना सुट्टीचा असतो, एप्रिल महिन्यामध्ये मुलांना सुट्ट्या लागतात, तेव्हा ज्यांना कुंचन सेवा हवी त्यांनी लवकरात लवकर शॉपला व्हिजिट करा. तर स्वामी कृपेने बघा सर्वांच्या आयुष्यात भरभराट यावी, सर्वांचे दुःख दूर व्हावे आणि स्वामी सेवेतून सर्वांना कृपाआशीर्वाद मिळावा ही स्वामींचरणी मी प्रार्थना करते. तर स्वामींची कृपा सर्वांवरती राहू दे. आता बघा रीमाताईंची आपण स्वामींची पूजा विधिवत करूया. श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त श्री गुरुदेव दत्त समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ. श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. तर स्वामींची मूर्ती आहे, त्या मूर्तीला बघा केमिकलयुक्त कोणतंही अत्तर लावू नका. बऱ्याचशाच ताई घासतात मूर्तीला, घासू नका बरं का, असे खूप अनुभव आहेत बरं का आम्हाला. तर हे मूर्ती म्हणजे आपली साक्षात माऊली आहे, तिला जपा. तुम्ही बघा अभिषेक घालू शकता पाण्याचा, पंचामृतचा तुम्ही गुरुवार घालू शकता, पण के काही काही वेळेस बघा दही खूप खराब झालेलं असतं, जसं की मार्केटमधनं आणतो ताजं दही नसतं, त्यामुळे बघा दह्यामुळं सुद्धा मूर्ती खराब होते. त्यामुळे पंच अमृत जर करत असाल ते फ्रेश असावं, ताजं असावं. जसं की बघा काही काही लोक शाई टाकतात, तूप भरपूर टाकतात, असं करू नका. एक एक चमचा घ्या, जास्त क्वांटिटी घेऊ नका. कारण कसं आहे की स्वामींना आपल्याला जपायचं आहे आणि स्वामी रीमाताईंवरती तुमची कृपा अशीच राहू दे. तुम्ही तुमचा कृपा आशीर्वाद फुलाच्या रूपामध्ये सर्वांना द्या, हीच तुमच्या चरणी प्रार्थना. तर जे दादा आलेले आहेत त्यांच्या हातून आपण स्वामींची आरती करूया, कारण एवढ्या दुरून ते आलेले आहेत आणि स्वामींची इच्छा असते म्हणूनच इथंपर्यंत सर्वजण येत असतात. तर ताईंनी स्वामींसाठी वस्त्र एकूण दोन घेतलेले, हा व्हाईट कलर आहे आणि येल्लो कलर आहे स्वामींसाठी. तर ॲमेथिसचे ब्रासलेट भरपूर ताई व्यसनमुक्तीसाठी आपल्याकडे घेत आहेत. कुंचनसुद्धा बुकिंगची आहे, तिचीसुद्धा तुम्हाला पूजा बघायला मिळेल. आधी आपण स्वामींची आरती करून घेऊया, कारण स्वामींच्या मूर्तीचं पॅकिंग करायचं आहे. कारण स्वामी जे आहेत ते रीमाताईंच्या घरी पनवेलला विराजमान होणार आहेत. तर तुमच्या सर्वांच्या इच्छा पूर्ण व्हाव्या, तुमच्या सर्वांच्या आयुष्यामध्ये स्वामी कृपेने भरभराटी व्हावी, सर्वांचं आरोग्य चांगलं राहावं.
निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना. आदर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे लिहून काय, सोय भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञे विना काळ नाणे हि त्याला, परलोक येईना भीती तयाला. अशक्य हि शक्य करतील स्वामी. मुखाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगे जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, कसा भूषी त्या विन असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होशी त्या विन तू स्वामी भक्त. कितींदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम त्यानादि तीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ गेही आठवी रे प्रचिती, न सोडती कदा स्वामी जागेती हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी. अशक्य हि शक्य करतील स्वामी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
चिंतन गुरुदेव दत्त स्वामी समर्थ महाराज की जय.
सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
जय जय स्वामी समर्था, सद्गुरु स्वामी समर्था. चरणावरी आम्ही, चरणावरी आम्ही आता ठेवितो माता. अक्कल कोटी देवा अनंत दिला, स्वामी अनंत दिला. घ्या चरणी आपल्या, घ्या चरणी आपल्या प्रसन्न भक्ताला. कर्दळी वनातून वारुळातून प्रगट होऊनी स्वामी प्रगट होऊनी. भक्तान आता दिले, भक्तान आता दिले मानव अवतार घेऊनी. रात्रंदिन मनोभावे स्वामी मनोभावे. जन्मोजन्मी चरणांच्या, जन्मोजन्मी चरणांच्या जवळ ठेवावे. आरती ओवाळू जय जय स्वामी समर्था, सद्गुरु स्वामी समर्था. चरणावरी आम्ही, चरणावरी आम्ही आता ठेवितो माता. घाली लोटांगण वंदीन चरणा डोळ्यानी पाहिन रूप तुझे. प्रेमी आलिंगन आनंद पूजन बाहे ओवाळीन म्हणून नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा पूजात्मना वा प्रकृतिस्वभावा करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं नाम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी रामचन्द्रं चन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. जय विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय विठ्ठल जय हरी विठ्ठल. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. जय गुरु जय गुरु जय गुरु जय जय गुरु गुरु जय गुरु जय जय जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री गुरुदेव
निवेदन.
तर स्वामींची बघा तारक मंत्र आरती छान झाली. म्हणजे बघा कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये स्वामींनी पाठवलेले जे काही असतात त्यांचे सेवेकरी ते इथंपर्यंत पोचतात. आणि दादा एवढ्या दुरून आले त्याबद्दल दादांचे खरंच मनापासून धन्यवाद. आणि खूप छान वाटलं बरं का, स्वामींची त्यांनी आरतीसुद्धा केली आणि तारक मंत्रसुद्धा स्वामींनी स्वामींचं ते बोलले. तर आपण दादांना आता स्वामींची मूर्ती देणार आहे सेवा करण्यासाठी, कारण त्यांच्याकडे फोटो आहे. एवढ्या दुरून आले दादा, लाईटचं काम करतात, तर तुम्ही दादांशी पण थोडक्यात आपण ओळखसुद्धा तुमची करून देऊया.
जय जय बा सद्गुरुराया, जय जय बा सद्गुरुराया, स्वामी समर्थ सकया, जय जय बा सद्गुरुराया, जय जय बा सद्गुरुराया. तूप पोळी श्रीमंताचे, तूप पोळी श्रीमंताची, भाजी भाकरी गरिबाची, जय जय बा सद्गुरुराया, जय जय बा सद्गुरुराया, स्वामी समर्थ सकया, जय जय बा सद्गुरुराया, जय जय बा सद्गुरुराया. आले नैवेद्याचे ताट, आले प्रसादाचे ताट, स्वामी पाहतो तुमची वाट, जय जय बा सद्गुराया, जय जय बा सद्गुराया. दास म्हणे स्वामी जेवले, दास म्हणे सद्गुरु जेवले, आमचे जीवन सार्थक झाले, जय जय बा सद्गुराया, जय जय बा सद्गुराया. सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
तर चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर दादाची बघा प्रत्येकाची नैवेद्य दाखवायची एक पद्धत असते, तर दादाची इकडं असा नैवेद्य दाखवला जातो जसं दादाने आता दाखवलंय. तर बघा एवढी छान सेवा केली स्वामींची, खूप छान, पहिल्यांदा एवढी छान सेवा आपल्या शॉपमध्ये झालेली आहे बरं का. घरी होते पण शॉपमध्ये. तर दादाने खूप छान सेवा केली. तर दादाची ओळख करून दे दादा, या नाव काय आहे?
विशाल कुबेर देशमुख,
ओके,
तालुका जत, जिल्हा सा सांगली. भक्त श्री स्वामी समर्थ भक्त मंडळ श्री क्षेत्र ढालगाव. मी मी ढालगावरून आलो आणि ढालगावरून आल्यानंतर मी स्वामींची पंधरा वर्ष झालं मी सेवा क करत होतो. आणि ताईंचं एकदम असं व्हिडिओ बघता बघता ताई स्वा स्वामींचे व्हिडिओ बघत बघत शीतलताईंचा अचानक मोबाईलला व्हिडिओ आला आणि त्यांचं व्हिडिओ मी दोन वर्ष झालं मी बघत होतो. आणि ह्या ठिकाणी स्वामींना रोज मी प्रार्थना करायचं की शीतलताईंची माझी एकदा भेट होती आणि आज एक योगायोग भेट झाली.
कसं वाटलं?
मस्त वाटलं मला, एकदम छान.
तर सगळे त्यांच्या घरातले आपले व्हिडिओ बघतात बरं का. तर दादा बघा खूप छान सेवा, म्हणजे सेवेसाठी बघा तुमचं घर, तुमचं कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या नाहीत, तुमचं मन महत्त्वाचं आहे. जसं दादांची बघा भक्ती खूप प्रामाणिक आहे आणि स्वामींनी एवढ्या दुरून त्यांना बोलवून इथं सेवा स्वीकारून घेतली. तर कसं वाटली कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना धन्यवाद आणि श्री स्वामी समर्थ.